जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथील सभागृहात बकरी ईद निमित्त शांतता समितीची बैठक जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. 17 जून रोजी होणारा बकरी ईद हा सण हिंगोली शहरात शांततेत साजरा करण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी केलं आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पशुवैद्यकीय पर्यवेक्षक डॉक्टर विनय टाकळकर, तहसीलदार नवनाथ वगवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. 17 जून रोजी बकरी ईद असल्यामुळे जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने आज शांतता समितीची बैठक घेण्यात आली आणि यावेळी हिंगोली शहरातील विविध समाजातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी उपस्थित मान्यवरांना या बैठकीत महाराष्ट्र शासनाचे पशु गोहत्याचे नियम, नवीन कायदे, कानून इत्यादींवर विचार विनिमय करून संपूर्ण मार्गदर्शन केले. त्याचबरोबर महिनाभरापूर्वी 40 ते 45 जनावर पोलिसांनी जप्त करून हिंगोलीच्या गोशाळेमध्ये दिली होती. त्यानंतर हिंगोली न्यायालयातून ज्यांची जनावरे आहेत त्यांना परत द्यावी असे आदेश काढल्यानंतर गोशाळेमध्ये गेले असता त्यातील काही जनावरे तिथे नाहीत अशी तक्रार हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी दिली. तेव्हा आज झालेल्या शांतता बैठकीमध्ये पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी सांगितले की हिंगोली शहर पोलीस स्टेशनमध्ये आपले कागदपत्र जमा करावे आणि त्यानंतर गोशाळेमध्ये ते जनावरे न आढळल्यास त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांच्या गोशाळेचा परवाना रद्द केला जाईल असे या शांतता बैठकीमध्ये पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी सांगितले. त्याचबरोबर 17 जून रोजी होणारा बकरी ईद हा सण हिंगोली शहरात शांततेत आणि उत्साहात पूर्ण व्हावा अशी सूचना दिली आहे. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
Bakrid अनुषंगाने आम्ही मीटिंग घेतलं. त्याच्यामध्ये पशुसंवर्धनचे अधिकारी आहे, तहसीलदार आहे, आमची बाकी इतर अधिकारी कर्मचारी आहे. विशेषतः हे मीटिंग याच्यासाठी घेतलं तो कायद्याची अंमलबजावणी कसे आम्ही करणार आणि त्याच्यामध्ये काय काय तरतूद आहे तो संदर्भात आम्ही मीटिंग घेतलं, सर्वांना समजून सांगितलं. त्यांचं पण काही मनामध्ये काही डाऊट्स होतं तो पण त्यांनी आम्हाला विचारलं होतं. तो पण पोलीस डिपार्टमेंटकडून आणि पशुसंवर्धन डिपार्टमेंटकडून पूर्णपणे त्यांना क्लॅरिफिकेशन दिलं आणि सर्वांना आवाहन केलं तो कायद्याचा तो प्रोव्हिजन्स आहे त्याचे प्रॉपर पद्धतीने अंमलबजावणी झाला पाहिजे म्हणून त्यांना सूचना दिल्या आणि त्यांनी पण त्याच्या मान्यता दिलेलं आहे. त्याच्यामध्ये कायद्यामध्ये ऑलरेडी क्लिअर कट तरतूद आहे. त्याच्या क्लिअर कट तो कॅटल क्लास त्याचं म्हणजे गाय बैल उदाहरण आम्ही म्हणतो तो सर्व प्रकारचा तो कॅटल क्लास आहे, तर कुठल्या प्रकारचा तो तो कत्ल करू शकत नाही. आणखीन भरपूर तरतूद आहे, म्हणजे ट्रान्सपोर्ट करते वक्त काय काय करायला पाहिजे आणि तो टॅगिंगचं कंपल्सरी आता गव्हर्नमेंटनी केलेलं आहे. तो कायद्यामध्ये पूर्णपणे तरतूद आहे. तो आमचं एकच अपेक्षित आहे म्हणजे तो कायद्याचं पूर्णपणे अंमलबजावणी झाला पाहिजे आणि विनाकारण कोणाला त्रास होणार नाही. त्या आजच्या मीटिंगमध्ये पण तो मुद्दा उपस्थित केला, एक दोन व्यक्तींनी ते मुद्दा उपस्थित केला, त्यांना मी सांगितलं तो पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट सादर करतील, म्हणजे कोर्टाचा आदेश दाखवतील आणि तरी पण तो गौशाळाने काही रिलीफ नाही केला, मग आम्ही त्यांचा रिपोर्ट घेऊन संबंधित तो विभाग आहे म्हणजे पशुसंवर्धन विभाग, त्यांना आम्ही त्यांचा रिपोर्ट सादर करणार, मग पुढचं कारवाई तो करतील.